ज्या ज्या वेळेला महाराष्ट्रावरती संकट आलं तेव्हा जे महाराष्ट्राने एक तेज दाखवलं ते तेज पुन्हा दाखवण्याची वेळ आलेली आहे. मग त्या 15 लाखाचे 1500 का केलेत? वरची शून्य कोणाच्या खिशात गेली? मिंध्याच्या. कारण जाऊ तिथे खाऊ हा यांचा धंदा आहे. म्हणजे आमच्या हातामध्ये घंटा, जय श्रीराम वाजव घंटा, आणि लोढा बसला तिकडे टॉवर बांधून. म्हणून मध्ये मी जे बोललो ना मुनगंटीवारना की अरे तुम्ही माझा पक्ष चोरलात, सगळं चिन्ह चोरलं, सगळं चोरलं, तेही कमी पडतंय म्हणून तुम्ही लंडनला जाऊन वाघनखं घेऊन आलात. पण आता वाघनखं आणि मुनगंटीवार काहीच जुळत नाही, काहीच जुळत नाही. पण ही वाघनखं तुम्ही जी म्युझियममध्ये ठेवलेत ती कदाचित एक प्रतीक म्हणून ठीक आहे. त्याच वाघनखाने अफजल खानाचा कोथळा काढला असेल किंवा नसेल ह्याचा काही पुरावा नाही असं त्या म्युझियमनी सुद्धा म्हटलेलं आहे. पण महाराज शिवकालीन ते हत्यार आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी ते वापरलं होतं, म्हणून त्या वाघनखांबद्दल आम्हाला आदर आहेच. पण आत्ताच्या काळातली वाघनखं ही आहेत, जे माझे सैनिक आहेत, ही वाघनखं आहेत. आणि म्हणून मी अब्दालीला घाबरत नाही, येऊच दे. ज्या ज्या वेळेला महाराष्ट्रावरती संकट आलं तेव्हा जे महाराष्ट्राने एक तेज दाखवलं ते तेज पुन्हा दाखवण्याची वेळ आलेली आहे. आता सुद्धा यांच्या ज्या काही योजना आहेत, 1500 रुपये देत आहेत. अहो 15 लाख देणार होतो तुम्ही, 15 लाखाचे 1500 का झाले? प्रत्येकाच्या खात्यामध्ये भाई और बहनों जो विदेश में पैसा पडा है ना, तो सगळा आणला तर तुमच्या खात्यामध्ये 15-15 लाख रुपये असेच येतील. मग त्या 15 लाखाचे 1500 का केलेत? वरची शून्य कोणाच्या खिशात गेली? मिंध्याच्या. कारण जाऊ तिथे खाऊ हा यांचा धंदा आहे. आज सुद्धा ठाण्यामध्ये ती जी एक योजना आणतात क्लस्टर, चांगली योजना चांगली आहे, त्या घरांना तिथल्या लोकांना घरं मिळाली पाहिजेत. पण कांगावा काय करायचा, देखावा काय करायचा की सरकारी योजना आहेच, कंपनी सरकारची आहे महाप्रीत, पण यांची महाप्रीत यांच्या लाडक्या कॉन्ट्रॅक्टरवरती आहे, लोकांवरती नाहीये. ही जी प्रीती आहे त्यांची, म्हणजे प्रेम आहे, ते कॉन्ट्रॅक्टरसाठी आहे. आणि कॉन्ट्रॅक्टरना ठरवून हेच तर यांचे धंदे अनेक वर्ष चाललेले आहेत. जे कॉन्ट्रॅक्टर ठरवणार त्यांनीच टेंडर भरायचं. आता सुद्धा तुम्ही महापालिकेत जाऊन विचारा, ठरलेल्या कॉन्ट्रॅक्टरनाच कामं दिली जातात, दुसऱ्या कोणालाही काम दारामध्ये सुद्धा उभं केलं जात नाही. ही ठाण्याची परिस्थिती आहे. आणि ठाण्याची परिस्थिती महापालिकेची एवढी वाईट झालेली आहे. इथे काही माझे नगरसेवक सुद्धा असतील किंवा ज्यांना महापालिका कळते तेही आहेत. राजनजी तुम्ही सुद्धा आहात, हे राजन इथले राजन आमचे तुम्ही पण आहात, सगळेच महापालिकेमधले लोक आहेत. ठाणे महापालिकेला कर्जाचे डोहाळे लागलेत, कर्जबाजारी होते. कोणी केली कर्जबाजारी? कुठे गेले पैसे? संपूर्ण जिल्ह्यामध्ये रस्त्यांवरती खड्डे, राज्यभर खड्डे, खड्डेच खड्डे.
म्हणजे सगळीकडे खड्डे पाडून वरती आमच्यावरती बोटं दाखवली जात आहेत, ह्यांनी घोटाळा केला, ह्यांनी घोटाळा केला. अरे 3 महिने थांबा, तुमची सगळी जी काही मित्र परिवार आहे, होय मित्र परिवार आहे, तो आम्ही उघडा केल्याशिवाय राहणार नाही, हे आज त्यांना मी इशारा देतोय. तुम्ही करा, तुम्हाला जर वाटत असेल की तुम्ही घोटाळे करताय पण आमचं लक्ष नाही, आमच्याकडे आम्ही सुद्धा 2.5 वर्ष मी स्वतः मुख्यमंत्री होतो, गेल्या अनेक वर्ष महापालिका ही शिवसेनेच्या ताब्यात आणि याही पुढे राहणार आहे. ठाणा काय, मुंबई काय, इतर सुद्धा. त्याच्यामध्ये त्या महापालिकेमध्ये सुद्धा जी काही लोक अधिकारी आहेत, ज्यांना जनतेबद्दल प्रेम आहेत, ते बरोबर माहिती आमच्याकडे देत असतात. हे जरा निवडणूक होऊ द्या, मग बघा आम्ही काय करतो ते, जरा होऊ द्या. पण सगळीकडे वाट लावून टाकतायत. आणि म्हणून मी तुम्हाला एक प्रश्न विचारतोय की तुम्हाला आपल्या राज्याचं मंत्रालय मुंबईत हवंय का अहमदाबादमध्ये? आपल्या राज्याचा कारभार मुंबईतून चालला पाहिजे का दिल्ली का अहमदाबादमधून? लोकसभेची निवडणूक होती, ती देशाच्या लोकशाहीचा गळा घोटणारी एक निवडणूक होती. जर आता आहे शेपटावरती निभावलंय अब्दालीच्या, आता बरचसं आपण आटोक्यात आणलेलं आहे, आता मनमानी नाही करू शकत ती लोक. पण तशीच ही लढाई म्हणजे लोकशाहीच्या शत्रूशी लढाई ही आपल्या लोकसभेची होती, तशीच ही येणाऱ्या विधानसभेची लढाई shivsena विरुद्ध गाडले गेलेच पाहिजेत. पण maharashtra द्वेष्ट्यांबरोबर आपली लढाई होणार आहे. maharashtra द्वेष्टे जे माझ्या भिकेला लावू पाहत आहेत, म्हणजे मराठी माणूस कसा ताठ मानेने उभा राहिला, नाही ताठ मानेने उभा नाही राहायचं, हातात भिकेचा कटोरा घे आणि मोदींसमोर खाली मान घालून उभे राहा. हे नाही सहन करणार, हे नाही आम्हाला शिवरायांनी शिकवलं ना, आमच्या shivsena प्रमुखांनी शिकवले. हे बाळासाहेबांचे विचार असूच शकत नाही. महाराष्ट्राची वाताहत झाली तरी चालेल, पण तिकडे दिल्लीमध्ये जाऊन लोटांगण घाल, हे बाळासाहेबांचे विचार नाहीत. आणि या विचारांचे जे कोणी तोते असतील, या तोत्यांची वळवळ ही या निवडणुकीत आपल्याला पूर्ण थांबवावीच लागेल, पूर्ण थांबवावी लागेल. हे जे काय यांचं सगळं चाललेलं आहे, सगळं जे येते ते गुजरात, येते ते गुजरात. आज सुद्धा मी ऐकतोय, अजून ते मला कन्फर्म करायचं आहे, आणखीन एक मोठा प्रकल्प हा गुजरातमध्ये गेलाय. म्हणजे आम्हाला तुम्ही भीक देताय, माता भगिनींना 1500-1500 रुपये भीक देताय तुम्ही आम्हाला. मुलाबाळांनी काय करायचं? आम्हाला हक्काचं पाहिजे. शेतकरी सुद्धा त्याच्या हक्काचं मागतोय, भीक नाही मागत. मी सुद्धा ग्रामीण भागात फिरतो, तुम्ही सुद्धा ग्रामीण भागात फिरत असाल, जा शेतकऱ्याला विचार, तुला घर बसल्या फुकटचे पैसे पाहिजेत का तुला तुझ्या कष्टाचे पाहिजेत? शेतकरी सांगेल मी स्वाभिमानी आहे, मला कष्टाचा पैसा पाहिजे, त्याच्या पलीकडे मला एक सुद्धा भिकेचा पैसा नकोय.
म्हणजे आमचे हक्क मारून टाकायचे, स्वाभिमान मारून टाकायचा आणि कोपराला गुळ लावायचा. ज्या वेळेला एका पाठोपाठ एक प्रकल्प गुजरातमध्ये चालले होते तेव्हा हेच मिंदे बोलले होते, काळजी करू नका, मोदीजी बोलले ह्याच्यावर मोठा प्रकल्प तुम्हाला देतो. किती मोठा प्रकल्प दिला? आला एक सुद्धा प्रकल्प नाहीये. अजून सुद्धा शेतकरी आत्महत्या करतच आहेत, बेकारांचे लोंढे फिरतातच आहेत. आणि जी ladaki bahin yojana काढले, ही मी एका म्हणजे संभाजीनगरमध्येच एका शेतात उतरलो, शेतकरी आले सगळे, दादा तुम्ही आमच्यासाठी देव आहात. म्हटलं जाऊ दे बाबा, मी देव बीव नाही, मी तुमच्यासारखाच आहे. नाही तुम्ही आमचं कर्ज माफ केलं. म्हटलं ठीक आहे, आशीर्वाद असू द्या. मग तिकडे काही महिला शेतात काम करत होत्या. म्हटलं काय ताई खुश आहात ना? ती काम करत होती बिचारी. तुला का? म्हटलं नाही 1500 रुपये मिळत आहेत. तुला काय 1500ने घर चालतंय वय? 1500ने काय होते? बाजूला तिचा छोटा पोरगा होता. 1500 रुपयात मला म्हणाली काय ह्याच्या शाळेची सोय होते? म्हटलं कुठल्या शाळेत जातोय? तुला ऍडमिशन घ्यायला पैसे नाही आहेत, 1500 रुपये घेऊन करू काय, कोणाच्या उरावर घालू? पण एक समाधान मला वाटलं की माझ्यासोबत सगळे अंबादास दानवे आणि संभाजीनगरचे कार्यकर्ते होते, त्यांच्या मुलाला एका शाळेत ऍडमिशन मिळवून दिली, त्याच्या शिक्षणाची सोय केली, ह्याचं मला समाधान आहे. पण अशी कितीतरी मुलं राज्यभर आहेत, काय 1500 रुपयाने काय होणार आहे? वह्या पुस्तकं येणार आहेत? ज्या पुस्तकावरती सुद्धा जीएसटी लावलाय, शिक्षणावरती जीएसटी आहे. आता तर कर म्हणजे आयुर्विम्यावरती जीएसटी, म्हणजे विम्याची जाहिरात आहे ना, जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी, म्हणजे जिंदगी के बाद भी जीएसटी कशासाठी भरायचा, कोणाच्या खिशात जाणार? म्हणजे सगळीकडे वरपासून खालपर्यंत हे सगळं बरबटलेलं सरकार. ठाण्यातले भूखंड खातायत, मुंबईतले खातायत, अयोध्येमधले खातायत. अयोध्येमध्ये सुद्धा एक आदर्श घोटाळा झालाय. आदर्श म्हणजे चांगला नाही, जसा इकडे आदर्श घोटाळा झालाय मुंबईमध्ये, सैन्य दलाची जमीन खाल्ली. कोणी खाल्ली? कुठून आला? कुठून? म्हणजे आमच्या हातामध्ये घंटा, जय श्रीराम वाजव घंटा, आणि लोढा बसला तिकडे टॉवर बांधून. याच्यासाठी आम्हाला राम मंदिर पाहिजे होतं, याच्यासाठी तुम्ही आम्हाला लढवलात, याच्यासाठी कारसेवकांनी बळी दिले. कारसेवकांनी रक्त कशाला सांडलं? लोढाचं टॉवर बांधायला. लोढाला टॉवर बांधून देण्यासाठी म्हणून कारसेवकांनी रक्त नाही सांडलेलं. तुम्ही जे एक गारूड टाकलं होतं, वातावरण केलं होतं, राम मंदिर, मंदिर वही बनाएंगे, मंदिर वही बनाएंगे, बनलं मंदिर. पण मंदिर बनल्यानंतर सुद्धा वाजत गाजत तुम्ही जो काही शो केला, तुम्हाला वाटलं होतं की आता बस झालं सगळं, आता आपल्यासमोर कोणी उभंच राहू शकत नाही. पण प्रभू रामचंद्रान सुद्धा जो बाण मारला थोडक्यात चुकला, नाही तर बरोबर वर्मी लागला होता.
बरोबर वर्मी लागला होता. पण सगळीकडे गुजरातचे कॉन्ट्रॅक्टर, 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 वाराणसीमध्ये कॉन्ट्रॅक्टर, अनेक मंदिरं पाडलेत. शंकराचार्यमध्ये घरी आले होते. माझं भाग्य समजतो मी की शंकराचार्य आले आणि त्यांनी हिंदुत्वाचा अर्थ सांगितला. जो विश्वासघात करता है वो हिंदू नहीं हो सकता, हिंदू कभी विश्वासघात नहीं कर सकता. पण शंकराचार्य सुद्धा चिडलेले आहेत आणि त्यांनी स्वतः सांगितलं की केदारनाथ मंदिरामधलं जवळपास 225-250 किलो, आता तर म्हणतात काही जण 500 किलो सोनं गेलं कुठे? म्हणजे तुम्ही आमच्या मंदिरातल्या देवाचं सोनं सोडत नाहीत, मंदिराच्या आजूबाजूच्या जागा सोडत नाही. तिकडे सुद्धा वाराणसीमध्ये अनेक मंदिरं पाडली, अनेक पुराणकालीन मूर्त्या, प्राचीन मूर्त्या या त्या डेबरीच्या ढिगाखाली कुठे गेल्या हेच कळत नाही. मूर्त्या सुद्धा कापल्या यांनी. हे तुमचं हिंदुत्व आणि तुम्ही आमच्या अंगावर येता. सगळं भ्रष्टाचाराने बरबटलेली माणसं, त्या अयोध्येमधली जमीन लोढा खातोय, रामदेव बाबा खातोय, सगळे खातायत आणि आम्ही आपलं जय श्रीराम जय श्रीराम आणि हे विचारणार केम छो. म्हणजे मला एका गोष्टीचा अभिमान आहे, मी तेव्हा म्हटलं होतं आम्हाला प्रभू श्रीराम पाहिजे, पण मला भाजपमुक्त राम पाहिजे. तो भाजपमुक्त राम अयोध्यावासियांनी करून दाखवला. भाजपमुक्त राम. आपण काळाराम मंदिरात गेलो होतो, हे अयोध्येमध्ये गेले, पण हाच रामाचा एक जो रामाने जो निर्णय दिलाय की हे जो नाही कामाचा तो नाही रामाचा, हे या बिनकामाची लोक आहेत. मी उलट म्हणतो, जो नाही कामाचा तो नाही रामाचा, पण जाऊ तिथे खाऊ हे यालाच म्हणतात. ही सगळी यांची जी काय पापं आहेत, काढायला गेलो तर अरेबियन नाईट सारखे एक एक रात्री किती, म्हणजे ह्यांच्या रात्री वेगळ्या, पण यांनी केलेली पापं सांगण्यासाठी जितके दिवस लागतील ते कमी पडतील. आणि म्हणूनच ह्यांची पापं जी आहेत ती आता येत्या काही दिवसात उघडी करावीच लागतील. झाल्यात सगळ्या पक्षांनी यात्रा सुरू केल्यात, द्या पाठवून द्या ना सगळ्यांना तीर्थयात्रेला पाठवून द्या. हे मिंदे चालले यात्रेला, जा बाबा तू पण जा, आणखीन कोण चालले, कोण गुलाबी जॅकेट घालते, कोण केशरी जॅकेट घालते, सगळे रंगपंचमी करा, पण जा तिकडे जा. आपण जे काय काम केले, अजूनही मी काल सुद्धा दिल्लीत गेल्यानंतर तिथे सुद्धा लोक भेटली, कुठेही जातो तिथे लोक भेटतात आणि सर्व जातपात धर्माचे आहेत ना, मुसलमान सुद्धा आमच्या सोबत आलेले आहेत, बौद्ध लोक सुद्धा आलेत, सगळेच आलेत, पारसी आलेत, ख्रिश्चन्स आलेत. आणि सगळ्यांचं म्हणणं एकच, उद्धवजी आपने जो कोरोना समय में काम किया हम भूल नहीं सकते.
आम्ही विसरू शकत नाही तुम्ही जे काय केलं. खरं मी एकटा नव्हतो, तुम्ही सगळे सोबत होतात, संपूर्ण यंत्रणा होती आणि जे मी सांगत गेलो ते तुम्ही ऐकत गेलात, म्हणून आपला maharashtra वाचला. गंगेमध्ये जशी प्रेतं वाहिली तशी आपल्या इकडे वाहिली नाहीत, प्रेतं वाहू दिली नाहीत, उपचाराविना कोणी गेले असं होऊ दिलं नाही. ही जी काय सगळी कामं आहेत ही सुद्धा लोकांपर्यंत पोहोचवा. नाहीतर काय होतं, त्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये वेडवाकडं कोणतरी बोलतो, मग त्याला आपण उत्तर देत बसतो. मूळ काम अरे हे सांगायचंच राहून गेलं. एक साधं उदाहरण देतो. 2012 साली shivsena प्रमुख होते, महापालिकेच्या निवडणुका आल्या आणि माझ्याकडे गोपीनाथ मुंडे आले. उद्धवजी काय करायचं काय करायचं? म्हटलं का नाही, कसं जिंकणार आपण, कठीण आहोत, कठीण आहे कठीण आहे. पृथ्वीराज चव्हाण तेव्हा मुख्यमंत्री होते आणि असं जर काय वातावरण सगळं केलं होतं की बस आता हे हरणारच. म्हटलं काळजी करू नका हो, होईल सगळं बरोबर. नाही कसं होणार? म्हटलं जरा थांबा. आणि मग मी माझे मित्र, कारण मी जाहिरात क्षेत्रातला आहे, माझे मित्र सगळे जाहिरात कॅम्पेन करणार आहेत. मग तो एक दिवस माझा मित्र आला, मला म्हणाले उद्धव एक कॅम्पेनची आयडिया आले, घेऊन येऊ का? म्हटलं घेऊन ये. आणि त्यांनी काही केलं नव्हतं, बाकी कागद कोरा होता, फक्त मध्ये एक लाल सर्कल काढलेलं आणि त्याच्यात लिहिलं होतं करून दाखवलं. म्हटलं अरे बस हे बरोबर आहे. मी shivsena प्रमुखांना दाखवलं, साहेबांनी बघितलं, बरोबर आहे, गो अहेड. आणि आपण काही केलं नाही. 12च्या आधी 5 वर्षामध्ये मुंबई महापालिकेत जी जी कामं केली होती ती फक्त त्याचे फोटो आणि चित्र ही होर्डिंगवरती लावली, पेपरमध्ये दिली आणि खाली फक्त टाकलं करून दाखवलं. मग सगळीकडे सगळ्यांनी चर्चा सुरू केली, वरून दाखवलं, खालून दाखवलं. म्हटलं कुठूनही बघा पण आम्ही करून दाखवलंय. लपून बघा, चोरून बघा, वरून बघा, कुठूनही बघा, पण करून दाखवलंय. मग सगळी चर्चा झाली आणि मग रिक्षावाले सुद्धा बोलायला लागले, टॅक्सीवाले बोलायला लागले, अरे हा ये तो हुआ है, अरे हा बरोबर आहे. सगळे भाषिक बोलायला लागले आणि 2012ची महापालिका आपण जिंकली, ती कामाच्या जोरावरती जिंकली.